Hi guys, hello, Mamta Mhatre ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी ब्लॉग चालू केलेला, वाजले नऊ गाईज बघा. आणि इथं बाहेर पाऊस पण चालू आहे, तुम्हाला दाखवता पाऊस. पाऊस आज चालूच आहे बघा. आणि माझी दिवाबत्ती पण झालेली आहे गाईज बघा. आणि इथं बसलेला कार्तिक. कार्तिक ऐका, अय अय इकडं बघ, बसते मोबाईल बघत. बघा पाऊस चालू आहे. गाईज मी घेते इथं मिसल बनवायला बघा ना. आता घेता कांदा कापून बघा ना. इथे घेतले आपली मी मिक्स आणि इथं कोथिंबीर, इथं टमाटा आला आहे, इथं मसाला बघा, इथं मसाला घेतलेला मिसल मसाला गाईज बघा. हो तर आपण कांदा कापून घेऊ. चला इथं कांदा कापून झालेला आपला ना. आता कांदा टाकून घेऊ. चला कांदा टाकून घेतलेला, तेल बिल टाकून घेऊ. टमाटा कापून घेऊ आपण. चला गाईज इथं रेडी झालेली आपली मिसल पाव बघा. ये रे ये ये, चला मिसल पाव खाऊन घेऊ. काही इथं नाश्ता झालेला, आता घेता भांडी घासून. चला नाश्ता इथं झालेला, आता भांडी भांडी घासून घेतो. काही मी इथे घेतले फ्लावर भात बनवी, वाटाणा बिटाणा सोललेलं, इथं गाजर फ्लावर सकाळी चावल सोबत जेवलेलं आहे बघा. हे करून घेऊ आपण सगळं. चला मग तुम्हाला दाखवतो. काही इथं भाज्या कापून झालेल्या आहेत बघा. मग आता कांदा बिंदा कापलेला आहे, मस्त तूप बीप टाकला. सामान आहे नाश्त्याला, शाही बिर्याणी मसाला माझे सामान असतं म्हणून जास्त सामान नाही तर
भात जास्त नको घालू, तांदूळ कमीच घे.
मी कमीच घेतले ना मग.
हा, बिर्याणी बिर्याणी कशी टाकतात? बिर्याणी मसाला मसाला कसा टाकतो? तो वास येत नाही.
राखा बाकी टाकला आता त्याने चावला औषध घेतलं नाही बघ, नाही घेतलं. बघू आता शिजल्यावर कसं होता. आणि इथं टमाट्याची पेस्ट बघा.
कांदा शिजवून घेऊ. काही भाजी घेतलेली आहे इथं बघा. आणि इथं भात ठेवलेला शिजला, तुम्हाला दाखवला, तिथं घालून गेलेला. मग हे गाजर करलं थोडंसं कोथिंबीरसाठी. गाई यांनी बघा बास्केट बॉल कसा बनवलेला हा यज्ञेशनी. हे बघ, एन एन बॉल टाकील तो. ए दाखव रे, एकदा बॉल टाकून जात का? कुठे बॉल? गाई आतमध्येच बॉल आहे बघ. अरे त्यांनी बनवलं बास्केट बॉल. तर तो दाखवते बघ रे, दाखव चला आम्हाला एकदा. जाते का बघू. तिथेच पडला. काय ना जातो. हा
भेटत नाही आता.
देतच नाही समोर. काय ना पुसाकला.
भेटत नाही आता काही.
काय ना आता फाटेल तो बॉल, बॉक्स फोडशील. काय गेला गेला गेला, काय गेलेला. बास्केट बॉल चॅम्पियन झाला का? वा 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 वा. गाईज बघा, यावेळी आता कार्तिकची वारी आहे. कार्तिकचं मगाशी दोन गेल तर. अरे वा, आता परत एक गेला कार्तिकचा. कार्तिक, अरे कार्तिकचं दोन गेलेलं. बास्केट बॉल मस्त तयार केले द्यावी. आयडिया त्यांची भारी ह. अरे वा, तीन गेलं.